Good morning public, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज डे टू आहे. आपण आता मालवणला आहे. आता आम्ही सिंधुदुर्गला निघायचा प्लॅन आहे आमचा आता. आणि आता सकाळ सकाळी नाश्त्याचा बेत आहे. बघा गावाला हे कोकणातलं फेमस आहे, त्यामुळे सकाळ सकाळी नाश्ता करून आता निघायचं आहे. चला पुढचा अपडेट डायरेक्ट फोर्टवरती जाऊ. तर पब्लिक, आम्ही आता अ, सिंधुदुर्ग फोर्टच्या इथे आलेलो आहे. अ, त्या साईडला दिसते तो समुद्रामध्ये तो फोर्ट आहे. आणि इथून आता आम्ही पार्किंग केले गाडी आणि
ए, घरी जाणार नाही.
गार्डन.
ए,
आता इथून एक जेटी जेटी जाते, त्याच्यामध्ये बसून आपल्याला सिंधुदुर्ग फोर्टला जायचं. अ, हे बघा ह्या साईडला तिकडे, तिथून बोटने जाता येते. पर पर्सन शंभर रुपये तिकीट आहे त्याची. अ, चला तर मग आपण आता बोटने जाऊ पुढे आणि तुम्हाला पुढचा अपडेट मी पुढे सांगतो.
अरे आता लावले नाही.
हां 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 तर पब्लिक, इथून असे एक बोट जाते, तर इथून आपल्याला जायचं आहे. आणि इथं लेफ्ट साईडला लेफ्ट साईडला तिकीट काउंटर आहे. ते शंभर रुपये पर पर्सन तिकीट आहे. इथून जायचं.
अरे उलट.
तर पब्लिक, आम्ही आता जेटमध्ये बसलेलो आहे. जो
आई बस खाली चल.
काय काय येतं पोहायला मला, तुम्ही टेन्शन नका घेऊ. हा <coughs> बस. भेजो साईडला हो ना जरा. चारही बाजूनी तटबंदी आहे. अं, हे एंट्री पॉइंट आहे किल्ल्याचा. आणि आपण फिरून चाललो इथे ह्या साईडून पूर्ण महादरवाजापर्यंत जात आपल्याला.
बोला. हम्म बोला. हा, चला धर.
हम्म.
जेवढं.
तर इथं टोप तोफ आहे पब्लिक, शिवकालीन तोफ आहे.
दोन्ही साईडला देवळ पण आहेत. इथून राईट साईडला एक मंदिर आहे छोटंसं. किल्ल्यावरती जागा आहे त्या असणाऱ्या. महादरवाजाची इन्फॉर्मेशन होते.
ब्लॉग.
तर पब्लिक इथे पर पर्सन पाच रुपये तिकीट आहे. किल्ल्याची एंट्री फी आहे. अं, पाच रुपये एंट्री फी आहे किल्ल्यासाठी, जेव्हा आपण किल्ल्यामधून आतमध्ये येतो तेव्हा.
पाच रुपये तिकीट पंचवीस रुपये.
दाखव.
अजून काय काय आहे? पाच रुपयाला पण घेतात पंचवीस.
पाच जणांचं आहे.
Guide guide guide.
क्या रे भाई.
P S C I T वाला आहे.
भेजा.
काय पंचवीस रुपये तिकीट बोलणार.
हा.
नाही रे.
अरे पाच रुपये एक पर्सनचे.
पाच रुपये पंचवीस.
इथे पूर्वीच्या काळातले तलवारी वगैरे आहेत. शिवकालीन शस्त्र वगैरे आहे त्या मंदिरात. हे म्युझियम आहे इथे शिवकालीन वास्तू आहेत. दानपट्टा, दुर्बीण होका यंत्र.
वाघ नक्की झिरो टोप बोलतो ना. हॅलो. ढाल, तोफाने तोफ गोळे. छत्रपती संभाजी महाराजांचे चित्र, राजाराम महाराजांची समाधी. पुढे मंदिर आहे त्या साईडला.
नाही रे. मंदिर मला मंदिर इकडे काहीतरी.
चला पुढे वर इकडे जायला.
या साईडला, या साईडला. <clears throat>
गाढव.
विहीर आहे इथे,
हा? नमुना.
शिवकालीन विहीर आहे इथे.
पडले चष्मा पडेल. चष्मा पकड.
पाणी आहे रे.
अरे
महादेवाच्या टेम्पलला जायला येतात आणि साखर बावला आणि दही बाव. इथे पण एक विहीर आहे. हा,
अरे इकडून ये भाई.
तिकडे जायचं आहे. Sorry sorry.
Cab.
Vijubhai, काय बोलायचं तुला?
Yes bro. काय बोलावं तेवढं कमीच आहे किल्ल्याबद्दल.
हा, इथं पब्लिक महाराजांच्या हाताचे ठसे पण आहेत, ते मी तुम्हाला दाखवतो थोड्या वेळानंतर. आता आपण ध्वजाच्या इथे आलो. तर पब्लिक इथे एक मंदिर आहे, पण इथं आज एक शाळेची ट्रिप आलेली आहे, त्यामुळे भरपूर गर्दी आहे. सो, अरे भाई कसले डेंजर.
मला
तुम्ही जावा पुढं. येतोय भाई, येतोय, चल तू. तर पब्लिक आपल्याला या पायऱ्या
अरे अमोल बेगीन यार विराज.
<coughs> इथून या पायऱ्या पार करून यायच्या. पूर्ण आता तटबंदीवरती आपण एकदम टॉपला. भरपूर मोठी तटबंदी आहे, याला थोडं कव्हर करायला टाइम लागेल. तर आता आम्ही अ, झेंड्याच्या इथं ला- आहे वरती पण, आणि इथून आपल्याला पूर्ण तटबंदी दिसते किल्ल्याची. तर महाराजांनी हा किल्ला चोवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्टला बांधलेला. अ, हा सेम मुरुड जंजिराची कॉपी आहे. अ, मुरुड जंजिरा आपल्याला जिंकता नाही आले आला, ऑलमोस्ट जिंकलेला, पण काही कारणामुळे आपल्याला माघार घ्यावी लागलेली. पण त्या- त्याचीच प्रतिकृती सेम हा आपला सिंधुदुर्ग हा मालवणमध्ये आहे आणि मस्त किल्ला आहे, बघण्यासारखं आहे. क्लायमेट पण भारी आहे. <clears throat> तटबंदी अजून पण भारी मस्त आहे. एवढं वर्ष होऊन पण दगड आता थोडा काळांतराने झिजत चाललंय, पण मस्त आहे. समुद्र निळं निळं पाणी मस्त वाटतं.
पब्लिक लय भारी आहे, बघण्यासारखा आहे किल्ला. आणि हे पाणी बघा ना, समुद्राचं पूर्ण निळं निळं पाणी, एक नंबर वाटतं.
हा, नाही तर मी माहिती नाही का लास्ट टाइम आलेलं इकडे. हा, मग तेव्हा राजा झाले, मग तिकडे तो होता ना गावाला. नंतर मग आता
मस्त व्ह्यू आहे इथे.
पाणी कधी कधी आतमध्ये पण येतं
<laughs>
भरती जोर.
इथून मित्रांनो, इथून हा एंट्री गेट आहे आणि इथून फक्त तुम्हाला राईट साईडला आलं की इथून ह्या बुरुजावरून चढून जायचं तिकडे. त्या साईडला महाराजांच्या पायाचे ठसे आणि हाताचे ठसे आहेत, लक्षात ठेवा. इथून राईट साईडला जायचं आहे. तर मित्रांनो, आपण आता महाराजांच्या हातांचे आणि पायांचे ठसे पाहायला चाललो. तर इथेच आहेत समोर. त्यात एकदम क्लिअर नाही दिसणार तरी पण आपण बघण्याचा प्रयत्न करू. ह्याच्या आतमध्ये पायाचा ठसा आहे आणि इकडे महाराजांच्या हाताचा ठसा आहे. ह्या आतमध्ये क्लिअर नाही दिसणार पण आहे तिथे आतमध्ये. तर इथे आपण म्हणजे आपण जेव्हा एंट्री करतो त्याच्या राईट साईडून येऊन ह्या बुरुजावरून चालत येऊन इथे लेफ्ट साईडला एक आहे आणि एक इथे आहे आणि पूर्ण तटबंदी तिकडे जायचे. पब्लिक, आम्ही सिंधुदुर्ग फोर्ट केलंय आता. आता आम्ही वॉटर स्पोर्ट्ससाठी चाललोय.
काहीतरी नवीन कपडे घेत.
आता ते इथं आम्ही ब्लू ॲडव्हेंचर्सच्या इथून बुक केलेलं सर्व. त्याचा मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर पण देईन त्या दादाचा. आता आम्ही बीचवरती चाललो थोडा. आता त्याच्या आधी नाश्ता बिष्टा करायचा आहे. सकाळपासून काय खाल्लं नाही. वॉट आहे, खाल्लं का नाही सकाळपासून?
हो, नाही काय काय काहीच नाही खाल्लं. भूक तर मरणाची लागली म्हणा.
राजा राजा भाई, भूक लागले का?
ऊन तर भरपूर आहे, थंडी पण तेवढीच आहे. भूक लागली.
<laughs>
हा नवीन काहीतरी लुक घेतलाय आम्ही.
चला तर मग आम्ही आता वॉटर स्पोर्टच्या इथं भेटतो डायरेक्ट.
हे
बाळाची होती बघ ते कशी गेले. ते सोनाली गेली का?
मग.
जाणार आहे ते आता सोनाली.
मित्रांनो, आपला दादा आहे. आम्ही यांचा ब्लू ॲडव्हेंचरचा आम्ही पॅकेज घेतला, तर याची माहिती तुम्हाला सांगतील, तुम्ही ऐकून घ्या.
मालवणमध्ये कधी आलात तर नक्की ब्ल्यू ॲडव्हेंचर स्कुबाला व्हिजिट करा. बेस्ट स्कुबा डायव्हिंगचा एक्सपिरियन्स देऊ.
चालेल, Thank you.
Thank you.